विजेचा जोरदार झटका लागून एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना आहे चांदूरबाजार तालुक्यातील तोंडगाव येथील. परतवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या तोंडगाव येथे 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 ते 5 वाजताच्या दरम्यान तोंडगाव येथील विजय मोरे यांच्या शेतात बेलस निवासी मनोज चौधरी यांचा विजेचा जोरदार झटका लागल्याने मृत्यू झाला. मनोज चौधरी यांचा मृत्यू झाल्याची बातमी संपूर्ण गावात वाऱ्यासारखी पसरली. ज्यानंतर शेतमालक यांनी परतवाडा पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवली. बेलस ग्रामवासियांनी मात्र या घटनेवर आक्षेप घेत दाट संशय व्यक्त केला. मृतकाच्या पत्नीने परतवाडा पोलीस स्टेशन येथे रिपोर्ट दाखल केला की त्यांच्या पतीचा जाणीवपूर्वक सुनियोजित कट रचून हत्या करण्यात आली आहे. समस्त ग्रामवासी परिवारजनांनी पोलीस स्टेशनवर संबंधित शेतमालकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, ज्यामुळे काही काळ परतवाडा पोलीस स्टेशन येथे तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मृतकाच्या पत्नी सोनाली यांनी दिलेल्या तक्रारीत व सिटी न्यूजला माहिती देताना म्हटले की माझ्या पतीला इलेक्ट्रिकचे कोणतेही काम येत नव्हते, ते फक्त शेतीचे काम करीत होते. शेतमालक विजय व कवींद्र मोरे माझ्या पतीला नेहमीच इलेक्ट्रिकचे काम करायला लावत, केलेल्या कामाची मजुरी देण्यास सुद्धा त्रास दिला जात होता. घटनेच्या दिवशी माझे पती घरी झोपलेले होते. विजय मोरे यांनी माझ्या पतीला जबरदस्तीने मागचा हिशोब पूर्ण करून देतो व आजचे सुद्धा पैसे देतो असे सांगून दिले. विजय मोरे यांनी घटना घडल्यावर माझ्या पतीला दवाखान्यात नेले सुद्धा नाही. माझ्या पतीजवळ असलेला जिओचा मोबाईल सुद्धा गायब केला. घटनेची माहिती सुद्धा लपवून ठेवली. विजय मोरे माझ्या पतीला नेहमीच मजुरीचे पैसे देण्यावरून वाद घालायचे. विजय मोरे यांनी माझ्या समक्ष माझ्या पतीला म्हटले होते की एक दिवस तुला शेतात नेऊन दाखवून देईन. विजय मोरे कशाला म्हणतात? माझ्या पतीचा मृत्यू हा अपघाती नसून पूर्वनियोजित कट रचून हत्या केल्याचे म्हटले आहे. मृतकाच्या भरोश्यावरच संपूर्ण परिवाराचा उदरनिर्वाह चालत होता. या घटनेने परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृतक मनोज चौधरी आपल्या मागे मुलगा विराज, प्रणव, पत्नी व आई असा आप्त परिवार सोडून निघून गेला. घटनेचा संपूर्ण तपास ठाणेदार सदान मानकर यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. तोंडगाव येथील विजय मोरे यांच्या शेतात आपल्या पतीचा इलेक्ट्रिकचं काम करत असताना जो अकस्मात मृत्यू झाला आहे, आपण परतवाडा पोलीस स्टेशनला रिपोर्ट दाखल केला आहे की माझ्या पतीचा घातपात करण्यात आला आहे जाणीवपूर्वक, अशी आपण तक्रार नोंदवलेली आहे. त्या दिवशी नेमकं काय घडलं, किती वाजता तुमचे पती त्या विजय मोरेच्या शेतामध्ये गेले, काय हकीकत आहे?
मंगळवारी ते इथून 4 वाजता ते तोंडगावचे ते मोरे, विजय मोरे इथं आले आणि इथं आल्यावर इथं आल्यावर त्यांनी म्हटलं की तुझ्या घरचे कुठं गेले मनोहर? मी म्हटलं घरीच आहे, झोपले आहे. तर तो म्हणत होता की त्यांना पाठव. मी म्हटलं कशाला? तर तो म्हणे मला काहीतरी वावरात शेतात काम आहे. मी म्हटलं नाही येत नाही म्हटलं, ते म्हटलं काम गिम करायला, आता जेवण करून आले, झोपले आहे म्हटलं, थकले आहे म्हटलं. तो आला आतमध्ये, आतमध्ये आला, हात पकडला, बाहेर नेलं. तर म्हणे तुला मागचेही पैसे देतो म्हणे कामाचे आणि आताचेही पैसे देतो म्हणे. तर मागचेही देतो म्हणे, आताही देतो म्हणे. मी म्हटलं त्याला जबरदस्तीनं जाऊ नका, आता कशाचं काम आहे तिकडे, कायचं काम आहे हे थोडी माहीत आहे मला. तर नंतर मग 8:30 वाजता सगळ्या गावकरी सांगे का तब्येत चांगली नाही आहे, तर दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर मग सकाळी 7:30 वाजता की डेथ झाली, म्हणजे मृत्यूच झाला. पूर्ण खूनच करून टाकला त्यानं. खून करायलाच नेलं होतं ना तिकडे.
तुमचे पती याच्या पहिले पण त्याच्या शेतामध्ये काम करत होते का?
याच्या अगोदर गेले होते, कोणतं तरी काम होतं, मला काही माहीत नाही, तिकडच्या तिकडूनच नेलं होतं त्यानं.
पैसे किती बाकी होते त्यांच्या अंगावर?
1500 रुपये.
1500 रुपये. ते भेटले नाही तुम्हाला मग?
नाही भेटलेच नाही, आताचेही नाही भेटले आणि तेही नाही भेटले.
ज्या दिवशी घटना माहीत झाली तुम्हाला की पतीचा मृत्यू झालेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही काय पाऊल उचलला मग? पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली ना आपण?
हो, तक्रार दिली.
काय तक्रार दिलेली आहे?
अशीच दिली. 4 वाजता आला वापस, हात धरून त्यानं नेलं, जबरदस्तीनं नेलं, जाऊ नको म्हटलं तरी जबरदस्तीनं नेलं.
तुमच्या पतीजवळ मोबाईल होता का?
हा मोबाईल होता, जीव होता त्यांच्याचसोबत, त्यानं खिशात नेला काढून, त्यानंच नेला, विजय मोरेनं, शेतमालक, खिशातला काढून नेला.
मोबाईल कुठे आहे मग? कोणी? शेतमालक. आपण कोणाकोणाविरुद्ध तक्रार दिलेली आहे?
हे आपलं विजय मोरे, कवींद्र मोरे, अजून रितेश मोरे आहे वाटते.
यांच्या विरुद्ध आपण तक्रार दिलेली आहे.
हाव
मग परतवाडा पोलीस स्टेशनने या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे का?
हाव केला.
केला आहे. आता पुढे आपली काय मागणी आहे?
तर लेकराबाईसाठी तर काही लागलंच आहे. पोरगा आहे हा, सासूबाई आहे, 2 मुलं आहे मला, सासूबाई आहे एक म्हातारी.
दोन मुलं आहेत तुम्हाला, सासूबाई, म्हणजे संपूर्ण परिवार तुमच्या पतीच्या भरोश्यावर होता.
हाव.